पंढरीचा वारकरी वारी चुको नेती हरी. मी पंढरपूरचा वारकरी व्हावं आणि माझी वारी चुको नाही. पंढरपूरचा वारकरी एवढ्यासाठी आहे की जन्माभाव रूप मोक्ष देणारा परमात्मा पंढरी नगरीमध्ये विराजमान आहे. तो कसा आहे? समचरण सरोजम सांद्रनीलांबुदाभम जगनिनेत पाण्यम मंडनम मंडनानाम तरुण तुळशी माला कंदरंगंजनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. किंवा शंकराचार्यांनी त्यांचं वर्णन केले, महायोग पीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. परमात्मा तो पंढरपूरमध्ये आहे, मी पंढरपूरचा वारकरी व्हावं, पंढरीचा वारकरी. कारण असा देव दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटत नाही. म्हणून तुकाराम महाराजांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. ऐशी चंद्रभागा
ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे. ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे. ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, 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 ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे. ऐसी चंद्रभागा, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे.
ऐसे चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विटेवर देव कोठे, म्हणजे कोठेच नाही, फक्त तिथे. असा प्रश्न विचारलेला. ऐसे चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विटेवर किंबहुना तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवी. भक्त प्रवर पुंडलिकाने देवाला सांगून ठेवलेला आहे की ज्ञान विज्ञान हीनानाम मूढानाम पापिनामपि दर्शनात् भवेन मोक्षः प्रार्थयामि मुहुर्मुहुः. कुणी ज्ञानी असो, परोक्ष ज्ञानी असो, अपरोक्ष असो, अत्यंत मूढ असो, कुणीही असो, मी पुन्हा पुन्हा अशी प्रयत्न करतो की तुझं दर्शन झालं की त्याचा उद्धार व्हावा. मूढ पापी जैसे तैशी उतरी काशी लावूनी. म्हणून मला पंढरपूरचा वारकरी, पंढरीचा वारकरी, मी पंढरपूरचा वारकरी व्हावं. वारी चुकोनी दे हरी आणि माझी वारी चुकू देऊ नकोस, अशी महाराज मागणी करतात. एवढंच नाही तर पंढरपूरला गेल्यानंतर काय करावं असं त्यांनी सांगितलं. पंढरपूरमध्ये मला संतांची भेट व्हावी आणि त्या ठिकाणी संतांचा सुखाचा सुखाचा सुकाळ व्हावा. महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
संत संगती सर्व काळ, संत संगती सर्व काळ, संत संगती सर्व काळ, संत संगती खाली बसा. संत संगती सर्व काळ,
संत संगी सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. संतांच्या संगती प्राप्त व्हावी आणि त्यांच्या संगतीमध्ये प्रेमाचा सुखाळ व्हावा असं त्या ठिकाणी संगतीमध्ये क्षेत्रामध्ये जरी गेलं तरी ती संगती चांगली भेटावी. आमचे गुरुवर्य विठ्ठल महाराज घुले एक श्लोक आवर्जून सांगायचे की अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यती. अन्य क्षेत्रात केलेलं पाप तीर्थक्षेत्रात जाईल, पण तीर्थक्षेत्रात जर पाप केलं तर वज्रलेपो भव, ते त्या ठिकाणी जात नाही कुठं. म्हणून चित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेल्यानंतर पाप करू नये. पत्ते खेळलं तर चालतंय. बघितलं मी बऱ्याच वेळा. मी लहानपणी नवीन नवीन जेव्हा पण आळंदीला गेलो तेव्हा काही मंडळीकडे जायचं भेटायला काही विशिष्ट ठिकाणी. सर्रास लोक पंढरपुरामध्ये चालायचं डाव. तेव्हा ही कुठली पद्धत आहे? तेव्हा अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यती. म्हणून तिथं संतांची संगत घडावी. संत संगे सर्व काळ. संतांची संगत घडणं हे महत्व त्या ठिकाणी केव्हा घडेल आणि आस्था चांगलं पुण्य असेल. निष्कामदानीय दृष्टी आनंद पुण्य कोट्यानुकोटी रोकड्या लाभते पाटोवाटी तै होय भीती हरिप्रियांची. पुण्य असेल तर संतांची भेट होईल असं त्या ठिकाणी. संत संगे सर्व काळ संगतीला महत्व आहे. आपण कोणाच्या संगतीत राहतो त्या ठिकाणी आईवडिलांनी लक्षात घ्या, आपली मुलं कोणाच्या संगतीत राहतात. चांगल्याच्या संगतीत राहिले तर चांगली होतील आणि वाईटाच्या संगतीत राहिले तर वाईट होतील. एका पोपटाचे दोन पिलं होते. योगायोगाने एक गेलं साधूच्या घरी लहानपणी आणि एक गेलं चोराच्या घरी. साधूच्या घरी होते, त्याला संस्कार झाले चांगले, ते चांगलं बोलायचे, या बसा राम राम म्हणायचं. आणि चोराच्या घरी गेलं ते तसंच बोलायचं, धरा मारा हरामखोर म्हणून शिवी द्यायचं. ते जशी संगती असेल तसं जीवन असतं. म्हणून एक स्वाती नक्षत्र आहे. स्वाती नक्षत्रात जर पा पाऊस पडला तर स्वाती नक्षत्रात जर पाणी शिंपल्यात पडलं तर त्याचा मोती होतो, आणि ते सापाच्या मुखात पडलं तर त्याचं विष होतं. म्हणजे सापाचं जे विष आहे ते स्वाती नक्षत्रातलं पाणी हे निषेध आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ते वर्णन केले. स्वातीचे उदक शुक्ती मोती व्याळे विख. व्याळे म्हणजे सापाच्या मुखामध्ये ते विष होत असतं, शुक्तीमध्ये त्याचा मोती होत असतो, असं त्याचं महत्व आहे. संगती कोणती आहे त्याला विशेष महत्व आहे.
अनेक प्रवाही घालू नको, अनेक प्रवाही घालू नको. प्रवाही घालू नको, आणि प्रवाही घालू नको. संत संग देई, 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 संत देई, संत संग देई. अनेक प्रवाही घालू नको, अनेक प्रवाही घालू नको, अनेक प्रवाही घालू नको, अनेक प्रवाही घालू नको.
संत संग देई संत संग देई अनेक प्रवाही घालू नको. पण चांगल्याच्या संगतीमध्ये राहावं. चांगल्याच्या संगतीत राहिलं तर मनुष्य चांगला होतो, वाईटाच्या संगतीत राहिलं तर त्या ठिकाणी वाईट होतो. म्हणून जीवनामध्ये नेहमी संगतीला महत्व आहे. म्हणून संतांनी अनेक ठिकाणी संत संघाची अपेक्षा केलेली आहे. असे अनेक प्रमाण आहेत. अखंड जया तुझे प्रीती, अखंड जया तुझे प्रीती,
जया तुझी कीर्ती, अखंड जया तुझी कीर्ती,
मजते तयाची संगती, मजते तयाची संगती,
मजते तयाची संगती, मजते तयाची संगती.
मग मी कमळापती, मग मी कमळापती,
मग मी कमळापती, मग मी कमळापती.
अर्थात याच्यामध्ये संगतीची अपेक्षा करतात. म्हणून संत त्या ठिकाणी महाराज संतांची संगती मागत असणार. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा सुखाळ, प्रेमाचा आविष्कार व्हावा ही महाराज अपेक्षा करतात. आणि शेवटची मागणी महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात मागतात.
चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान. चंद्रभागे स्नान, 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 चंद्रभागे स्नान. तुका म्हणे आ तुका म्हणे पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी. वारी चुकले बिहारी, वारी चुकले बिहारी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
चंद्रभागे स्नान तुका मागे हीच दान, पंढरीचा वारकरी वारी चुकोनी दी हरी. शेवटची मागणी तुकाराम महाराज म्हणतात, मला चंद्रभागेचं स्नान घडावं. महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये चंद्रभागेच्या स्नानाला विशेष महत्व आहे. चंद्रभागेचं स्नान घडावं अशी इच्छा महाराज परमात्म्याकडे प्रकट करतात. चंद्रभागे स्नान तुका मागे हीच दान, पंढरीचा वारकरी वारी चुकोने दी हरी. या सर्व मागण्या महाराजांनी या अभंगामध्ये मागितलेल्या आहेत. किंबहुना आपण ते मागावं हे महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे. देवाकडे मागायचं झालं तर हे मागावं, जे हे अभंगामध्ये जे जे आहे ते सर्व प्रत्येक चरणामध्ये आहे ते त्या ठिकाणी सर्व मागितलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने हे मागावं असं महाराजांनी मागण्याचा एक आदर्श वस्तुपाठ सर्वांना त्या ठिकाणी शिकवलेला आहे. आजचं हे मागणीपर कीर्तन आहे. कीर्तन किती करावं याची काही मर्यादा आहे. एक तास असतं ते प्रवचन, दोन तास असतं ते कीर्तन, तीन तास असतं तो चित्रपट, आणि रात्रभर असतं तो गोंधळ.
सध्या मला हीच पौर्णिमा आहे ना ती येरमाळ्याची, आम्हाला नेहमी गाठ येरमाळ्याच्या तिकडं येरमाळ्याला त्या ठिकाणी पाहिलं. पण आपली मर्यादा आता दोन तासाची आहे आणि सकाळीची आमची आता ह्या सध्याच्या महिन्यात मला दोन तास दोन सेवा कराव्याच लागतात, सकाळी एक संध्याकाळी एक. तेव्हा वेळेची मर्यादा लक्षात घेऊ. आता ते फळ्या फळेकरांचा फळ आहे इकडे आपल्या परभणीकडं, त्यांची अशी पद्धत आहे, एकदा कीर्तन सुरू झालं की फार डायरेक्ट काकडाच. बघा तसं करायचं तर जमत आहे का, आपलं गावच आहे, काय नाही करायचं असलं तर. तसं आपल्याला मर्यादित करायचं आहे. उद्या काल्याची सेवा आहे, महाप्रसाद सुरू आहे, सर्व भाविक आहेत, विशेषत्वाने हे दोन्ही परिवार आमचे परमप्रेमास्पद माननीय श्री बापूरावजी धुमाळ आणि त्यांनी ते दोन्ही सुपुत्र हनुमान अशोक, त्याचप्रमाणे आमचे माननीय परमप्रेमास्पद माननीय श्री हनुमंतराव, त्या ठिकाणी आमचे आपले शाहूराव तिडके अण्णा आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र सुसंस्कारित राम आणि हरी, बरं हरी राम असं त्या ठिकाणी जिथं त्या परमार्थिक संस्कार असतात तिथंच त्या ठिकाणी अशी आहेत. तर ही मी पाहतोय आल्यापासून उद्याची तयारी सुरू आहे आणि त्या तयारीच्या प्रमाणे महाप्रसादाची तयारी सुरू आहे. रोज काकडा होतो, त्याचप्रमाणे रोज हरिपाठ होतो. मला आल्याबरोबर शाहूराव अण्णांनी सांगितलं की आमचे हरिभक्तपरायण बाबू महाराज वेद पाठक गुरुजी रोज हरिपाठ सेवा भजनाची सेवेमध्ये तत्पर असतात. आम्ही पाहतो लहानपणापासून आम्ही त्यांना जसं पाहतो तसेच आहेत ते. <laughs> बाबू गुरुजीमध्ये बदल नाही, नो चेंज. <laughs> हा हा पण ते सोय आहे अजून बदल करण्याची. <laughs> तसं पाहिलं तर तसं त्या ठिकाणी वेद पाठक इथे हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथं ही सेवा त्या ठिकाणी संपन्न केली जाते. भजन पूजन हे केलं जातं. आजची ही सेवा माझ्याकडं आली, त्याची सेवा तर कमी केलेल्या आहेत, पण एवढ्या महिन्यात त्या ठिकाणी करतो सेवा. आणि असं त्या ठिकाणी ही सर्व यथामती यथावकाशी माझ्याकडं सेवा आली. आपल्या संकल्पित वेळेमध्ये त्या ठिकाणी सेवा संपन्न केली. पुन्हा आज अकरा तारीख आहे, उद्या पुन्हा चौदा तारखेला आमचे कारीचे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक माननीय श्री दामू अण्णा मोरे आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी चार धामाची यात्रा केली. त्यामध्ये मावंद्याचा कार्यक्रम आहे चौदा तारखेला दहा ते बारा तिथं कीर्तन आहे. सर्वांनी कीर्तनाला उपस्थिती लावावी चौदा तारखेला. आणि त्याच्यानंतर सोळा तारखेला विठ्ठल मंदिर हरी कारी इथं कीर्तन आहे, तिथं हजेरी लावावी.
सतरा तारीख वरी आहे, तिकडे काय सांगत नाही यायचं तुम्हाला. <laughs> तेव्हा अशा ह्या त्या ठिकाणी सेवा आहेत. यथामती यथावकाश त्या ठिकाणी झालेली सेवा भगवतचरणी समर्पित करायची आहे. आमचे विष्णुपंत अण्णा आहेत, बंडोपंत आहेत, ज्यांनी गोड चाल गायली एक, आजच ऐकली बरं का चाल बंडोपंतांनी. आमचे त्र्यंबक अण्णा आहेत, राठोड महाराज आहेत, ठोंबरे महाराज आहेत, आमचे नारायणराव आहेत. अशा पद्धतीनं इतरही सर्व आमचे वेद पाठक गुरुजी आहेत. म्हणजे न्यू हायस्कूलचे आमचे मित्र आणि श्री रंगनाथ वाघमारे सर, जे आदर्श शिक्षक, एक अशा स्वरूपाचे ज्यांचे त्या ठिकाणी व्यक्तित्व आहे, सरांची उपस्थिती आहे. कारी गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, बोडखा सर्व नागरिक, तेलगाव सर्व नागरिक, लोणवळ सर्व नागरिक, परिसरातील पंचक्रोशीतील अनेक मंडळी, कारखाने सुंदरनगरच्या परिसरातील सर्व नागरिक भाविक, सर्वांच्या सानिध्यात झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम द्यायचा आहे. आमचे माननीय श्री संपतराव साखरे त्या ठिकाणी कारीमध्ये ज्यांची एक विशिष्ट ओळख आहे की पाहुणे पाहुणे साखरे पाहुणे सर्वजण त्या ठिकाणी त्यांची संपतराव साखरे यांची उपस्थिती आहे. तेव्हा सर्वांच्या सानिध्यात झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम देत असताना न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते विनवेतशी पायाच्या प्रसादी काही बोलिलो विनोदी मज क्षमा करणे संती अंगभूत व्यक्ती झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.